नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. श्रावण महिन्यात टोमॅटोने दिला दिलासा, पण इतर भाज्या महाग. टोमॅटोने ग्राहकांना मोठा दिलासा दिला. दोन महिन्यापासून टोमॅटोच्या भावानं शंभरी गाठली होती, तर उत्तर भारतात टोमॅटोचा आलेख गेल्या वर्षीप्रमाणे वाढत होता. पण केंद्र सरकारने वेळीच हस्तक्षेप केला तर राज्यात टोमॅटोचे उत्पादन वाढले, त्यांची आवक वाढली. मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारात आल्याने मुंबईसह राज्यातील अनेक भागात टोमॅटोचा दर अर्ध्याहून खाली आला. पण इतर काही भाज्या महागच असल्याचा ग्राहकांचा सूर आहे. श्रावण महिना सुरू आहे. या काळात मोठ्या प्रमाणात नागरिक केवळ शाकाहारच करतात. आता टोमॅटो आणि इतर काही भाज्यांचे दर घसरल्याने ग्राहकांना मोठा दिलासा मिळालाय. टोमॅटोचा भाव काही भागात शंभर तर काही ठिकाणी ऐंशी रुपये होता. आता या किमती चाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलोवर आलेत. आता श्रावण महिन्यात भाजीपालाला मोठी मागणी असणार आहे. टोमॅटोच्या किमती कमी झाल्याने त्यांना दिलासा मिळालाय.